नमस्कार डिअर फ्रेंड्स. जेव्हाही एका घरातल्या गृहिणीला डोकेदुखी होते मित्रांनो, तेव्हा ती संपूर्ण घराची डोकेदुखी असते. आम्ही खूप वेळा असे पेशंट बघितले ज्यांना खूप वर्षापासून लेडीज पेशंटला डोकेदुखीचा त्रास आहे. वेगवेगळ्या प्रकारची औषधी, महागडे उपचार, M R I, C T scan करूनसुद्धाही निदानामध्ये तर काही निघत नाही, पण डोकं वारंवार दुखत राहतं. तर आजच्या या टॉपिकमध्ये मित्रांनो आपण जाणून घेऊ की काय कुठले कारणं असतात ज्याने वारंवार लेडीजमध्ये डोकेदुखी होते आणि कुठल्याही प्रकारची औषधी किंवा गोळ्या न घेताही घरी बसल्या साध्या सोप्या उपायाने किंवा व्यायामाच्या साहाय्याने आपण ही वाढलेली डोकेदुखी कसं कमी करू शकतो, हा आजच्या आपला व्हिडिओचा टॉपिक राहील. नमस्कार, मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आणि तुम्ही बघत आहात माझे channel doctor Swapnil Wadhavekar. Dear friends, मी मागील पंधरा वर्षांपासून वेगवेगळ्या आजारांवर आयुर्वेदिक व ॲलोपॅथी मेडिसिन्सने यशस्वी उपचार करतो आहे. आपले कुठलीही जर क्वेरी असेल औषधी संदर्भात किंवा आजारासंदर्भामध्ये तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आम्ही लवकरात लवकर त्याचा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, आपण टॉपिक सुरू करू आता. आता सर्वात पहिले जाणून घेणं हे गरजेचं आहे की खूप खूपशे उपचार केल्यानंतरही M R I, C T scan करूनही डोकेदुखी सारखे दुखत राहते, गोळ्याही खूपशा घेऊन होतात, तरीही डोकेदुखी वारंवार महिन्यामध्ये सात आठ वेळा तरी असं डोकं दुखतं. काही लेडीज पेशंटचं की ते थांबता थांबत नाही, दिवस दिवसभर त्यांना कुठला तरी रुमाल, स्कार्फ डोक्याला बांधून जे आहे झोपावं लागतं आणि ते ते त्यांना सहनसुद्धा होत नाही. तर मेन कारण काय याच्यामध्ये मित्रांनो, आयुर्वेदानुसार सांगायचं झालं तर शरीरात कुठल्याही प्रकारची जेव्हा वेदना होते, रुजा होते, तर त्याला कारणीभूत आहे तो शरीरात वाढलेला वात दोष. शरीरात जेव्हा ही जळजळ होते, पोटामध्ये मळमळ होते, तर वाढलेलं पित्त आणि जडत्व जिथे येत असतं किंवा खाज वगैरे कुठे सुटते तर त्याला कारणीभूत आहे कफदोष. हे मी याच्यासाठी सांगतोय की जितकेही पेशंट आहे याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची डोकेदुखी आपल्याला बघायला मिळते. एक कॉमन जी डोकेदुखी दिसते ते टेन्शन हेडेक असतात, म्हणजे थोडीशी मालिश वगैरे केलं, डोकं बांधून झोपलं की डोकेदुखी खूप वेळा पेशंटची थांबून जाते. त्याच्या खालोखाल एक डोकेदुखी जी बघायला मिळते लेडीज पेशंटमध्ये ती आहे मायग्रेनची. मायग्रेनची जी डोकेदुखी हे फार तीव्र स्वरूपाची डोकेदुखी असते, लवकर अजिबात थांबत नाही, दिवस दिवसभर डोकं दुखतं. काही काही पेशंट कंप्लेंट करतात की दीड ते दोन दोन दिवसांपर्यंत त्यांची एकदा डोकं दुखायला लागलं की ते थांबत नाही. तिसऱ्या नंबरचं जे आहे ते ॲसिडिटी वाढल्यामुळे उत्पन्न होणारी डोकेदुखी असते. आणि नंतरचे जे आहे ते कॉमनली आहे की याच्यात स्नायू जे आहे आपल्या कवटीभोवती, मस्तिष्काभोवती यांच्यावर जेव्हाही ताण पडतो तर त्या केसेसमध्ये सुद्धा डोकेदुखी होते. तर आता आपण बघून घेऊ की कुठले साधे सोपे उपाय आहे जे औषधी न घेता आपण केल्यावर दिवसातनं दोन तीन वेळा जर आपण याचा व्यायाम केला तर तुम्हाला हमखास याच्यात आराम होईल डोकेदुखीमध्ये. तर सर्वात पहिला उपाय मित्रांनो मी सांगेल आपल्याला, जेव्हाही अत्यंत तीव्र स्वरूपाची डोकेदुखी होते, आपण जेव्हाही डोक्याला हात लावतो किंवा डोकं दुखतंय तर आपल्याला जाणवतं की रक्ताचा प्रवाह फार जोरदार चालला आहे. तर फक्त आपल्याला एवढंच करायचं आहे की आपल्याला एका बकेटमध्ये किंवा टबमध्ये बादलीमध्ये गरम पाणी घ्यायचं आहे आणि गरम पाण्यामध्ये आपले पाय आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी ठेवायचे आहे. जेव्हाही गरम पाण्याचा पायाला शेक बसतो मित्रांनो दहा ते पंधरा मिनिटांसाठी, तर पायामध्ये असलेले ज्या धमनी आहे, ज्या वेन्स आहे, त्या आकुंचन ज्या पावलेल्या असतात त्या डायलेट होतात, रिलॅक्स होतात आणि जे प्रेशर वर बनलेलं असतं रक्ताचं मस्तिष्काकडे, डोक्याकडे, ते हळूवारपणे खाली उतरायला लागतं पायाकडे. तर अशा केसेसमध्ये तत्काळमध्ये डोकेदुखीमध्ये आराम होऊन जातो. हा सर्वात साधा सोपा उपाय होता. तीव्र स्वरूपाची डोकेदुखी होत असेल तर आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं गरम पाण्यामध्ये पाय ठेवायचे, जेणेकरून मस्तिष्काचं जे प्रेशर आहे रक्ताचं ते खाली निघून जातं पायातल्या ज्या शिरा आहे त्या डायलेट झाल्यामुळे. आता दुसरा उपाय सांगेल. दुसरे उपाय जे दोन तीन उपाय मी सांगेल छोटे छोटे, ते इतर जे वेगवेगळ्या प्रकारची डोकेदुखी आहे त्याच्यासाठी राहील मित्रांनो. आता एक जास्त तीव्र स्वरूपाची जी डोकेदुखी असते ज्याच्यामध्ये पेशंट कंप्लेंट करतात की मागचा भाग आमचा खूप जास्त दुखतो, डोक्याचा भाग, की दाबल्यानंतरही कधी कधी रिलीफ होत नाही, पण सलग डोकं दुखत राहतं. आपल्याला एक स्क्रीनवर फोटो दिसेल मित्रांनो. हा मस्तिष्काचा एक स्नायू आहे, सब ऑसिपिटल मसल म्हणतात आपल्याला, तुम्ही स्क्रीनवर बघू शकतात. आपल्याला फक्त एवढं करायचं आहे की रिलॅक्स बसायचं आहे एका खुर्चीवर आणि थोडं ताट बसल्यानंतर दोन बोटांच्या किंवा तीन बोटांच्या साहाय्याने कवटीचा जो खालचा भाग आहे, मानेचा जो खालचा भाग आहे, मानेच्या कवटीच्या जो खालच्या भागी मानेच्या थोडंसं वर आपण इथे बघू शकतात, स्क्रीनवर सुद्धा दिसेल आपल्याला, हळूवारपणे याला मसाज करायची आहे. या भागाला आपल्याला तीन ते चार मिनिटांसाठी मसाज करायची आहे. मसाज करत असताना श्वास घ्यायचा आहे आरामात आणि श्वास सोडायचा आहे. अतिशय सोपा व्यायाम आहे, आपल्याला स्क्रीनवर दिसेल. तीन बोटांच्या साहाय्याने किंवा दोन बोटांच्या साहाय्याने आपल्याला गोल गोल मसाज करायची आहे. इथे श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडायचा आहे आणि मसाज करता करता जर आपण थोडंसं वर बघितलं इथेच एकदम कवटीच्या खाली, तरी श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. जितकी तीव्र वेदना असते डोक्यामध्ये ही हळूवारपणे कमी होऊन जाते. याचा सराव तुम्ही दिवसातनं दोन ते तीन वेळा करू शकता जेव्हाही तुमचं डोकं दुखत असेल तेव्हा. अतिशय कारगर आणि सोपी एक्सरसाइज आहे, आपल्याला करायला अजिबात हरकत नाही. आता दुसरा व्यायाम असा राहील की जेव्हाही पेशंट कंप्लेंट करतात की साईडचं आमचं खूप जास्त डोकं दुखतं अशा केसेसमध्ये, तर एक स्पॉट लोकेट करायचा आहे की कुठला भाग आपला जास्त दुखतो आहे साईडचा. या केसमध्ये तुम्हाला एक आणखी फोटो दिसेल स्क्रीनवर. स्क्रीनवर टेम्पोरलिस नावाची मसल आहे. हा जो स्नायू आहे विशेषतः जबड्यापर्यंत याचं कार्य राहतं, जेवण वगैरे करण्यामध्ये या स्नायूचाही वापर होतो. साईडची जेव्हा ही डोकेदुखी अशा काही पेशंटला होते तेव्हा आपण दोन बोटांच्या साहाय्याने हळूवारपणे गोल मालिश करायची आहे. डोक्याचा जो साईडचा भाग आहे याला आपण गोल गोल मालिशही करू शकतात. श्वास सुरूच ठेवायचा आहे, सावका सावकाश श्वास घ्यायचा आहे, सावकाश सोडायचा आहे. मालिश गोल गोल नाही करता आपण आरामात तिन्ही बोटांनी हळूवारपणे याला मागेही हलवू शकतो. आई जी साईडची जी लाईन आहे आपली केसांची, हळूवारपणे मागे जायचं आहे किंवा गोल गोल मसाज करायची आहे. टेम्पोरलिस मश मसलला जेव्हाही मसाज होतो तर जितकेही साईडचं जे डोकंदुखीचे पेशंट आहे या केसेसमध्ये तिथे चांगला आराम होऊन जातो. याच्या आधी जो मी सब ऑक्सिपिटल मसलचा मसाज सांगितला होता तर तो जो डोक्याचा मागचा भाग ज्याही लेडीज पेशंटचा दुखतो किंवा मानेचा भाग दुखतो त्याच्यामध्येही सुंदर आराम होऊन जातो. आता एक तिसरा जो व्यायाम आहे स्नायूचाच आहे मित्रांनो तो, पण आता असेही पेशंट असतात ज्यांना तीव्र स्वरूपाच्या डोकेदुखीसोबत मळमळसुद्धा होत असते, ॲसिडिटी वगैरे फार होते आणि मानेचा भाग त्यांचा खूप दुखतो. म्हणजे ते पेशंट सांगतील तुम्हाला की त्यांना डॉक्टरांनी मानेत गॅप सांगितला आहे किंवा सर्वायकल स्पॉन्डिलायसिसचा त्यांना प्रॉब्लेम आहे. तर दोनच बोटांनी आपल्याला स्क्रीनवर आणखी एक फोटो दिसेल, ट्रॅपेझियस नावाचा स्नायू आहे. हा मानेमध्ये मानेच्या बेसला आणि खालच्या भागाला तीन भागात डिवाइड असतो. फक्त दोन्ही बोटांनी आपल्याला वरतून जे आहे मानेपासून खालपर्यंत थोडंसं प्रेशर द्यायचं आहे, श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. प्रेशर फार तीव्र स्वरूपाचं तिन्ही व्यायामांमध्ये द्यायचं नाही आहे आणि फार कमी पण द्यायचं नाही आहे. इतकंही जोरात प्रेशर द्यायचं नाही आहे की कुठलाही आपला स्नायू मागचा असू द्या, साईडचा किंवा जो मानेची जी डोकेदुखी रिलेटेड असते त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागेल. आरामात थोडंसं प्रेशर द्यायचं आहे, पण प्रेशर थोडं फर्म द्यायचं आहे. आता ट्रॅपेझियससाठी जो आहे आपल्याला स्क्रीनवर फोटो दिसेल, आपल्याला हळुवारपणे वरतून खाली मालिश करायची आहे. तर जितकीही डोकेदुखी असते ट्रॅपेझियस रिलेटेड, मानेशी निगडीत जे आहे, शोल्डरशी निगडीत आणि डोक्याच्या मागच्या भागाशी निगडीत, याच्यात तुम्हाला झटपट आराम होऊन जातो. शेवटचं बट सर्वात महत्त्वाचं, कॉमनली जे जास्त करून बघायला मिळतं की जेव्हा ही सर्दी ताप वगैरे होतो, खोकला होतो, तेव्हा सायनस खूपदा चोकअप होऊन जातात, समोरचं डोकं दुखतं. अशा केसेसमध्ये तुम्ही वरतून जे आहे शेवटचा व्यायाम जो आहे खाली मसाज करायची, हेअरलाईन जे आहे तिथून आयब्राउज जे आहे लेफ्ट आणि राईटचे हळुवारपणे आपल्याला खाली घ्यायचे. तर हे अतिशय साधे सोपे काही उपाय आणि एक्सरसाइज म्हणजे मसाजेस होत्या ज्या तुम्ही आपण घरी बसल्या दिवसातनं दोन ते तीन वेळा करून तीव्र स्वरूपाची डोकेदुखी जी आहे गोळी न घेता किंवा कमीत कमी गोळ्या घेऊन आपण याला कंट्रोल करू शकतात. याच्यासोबतच व्हिडिओ संपवता संपवता मी महत्त्वाचं सांगेल की मी वाताचा जसा महत्त्वाचा संबंध आहे वेदनेमध्ये तसं पित्ताचा पण आहे आणि कफाचा पण आहे. तर मस्तिष्क जे आहे आयुर्वेदानुसार हे आकाश महाभूताचं वाताचं स्थान सांगितलं आहे आणि वातासाठी उत्तम उपाय जो आहे तो मालिशचा राहतो. तर आठवड्यातनं लेडीज जितकेही पेशंट आहे त्यांनी दहा ते पंधरा मिनिटांसाठी रात्री झोपताना डोक्याला तेलाची मालिश करायची आहे. यांनी मस्तिष्क तर शांत राहतं, मेंदूही शांत राहतो आणि मालिश केल्यामुळे वाताचं शमन होऊन रक्ताचा प्रवाह तिथे वाढतो, ब्लड सर्क्युलेशन वाढतं. पोट आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा साफ करणं मदतीचं राहतं. उपाययोजना ज्या आहे भरपूर आहेत, बट छोट्या छोट्या जर आपण पथ्ये जर सांभाळले तर आपल्याला खूप जास्त फायदा होतो डोकेदुखीमध्ये. तर डिअर फ्रेंड्स, हा आजचा छोटा बट महत्त्वाचा व्हिडिओ होता. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडतो तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या गरजू फ्रेंड्सला, लेडीज फ्रेंड्सला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यासोबतच घंटीचं चिन्ह दाबायला विसरू नका, कारण की जेव्हाही आम्ही आपल्यासाठी नवीन व्हिडिओ आणू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. व्हिडिओचा जर थोडासाही कोणाला फायदा होतो तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये मेसेज करा आणि तुम्ही कुठल्या गावाहून कुठल्या सिटीहून बघताय हे पण मेन्शन करायला विसरू नका. मोटिवेशन नवीन व्हिडिओसाठी गरजेचं आहे.
नक्की आम्हाला सांगा की कुठल्या सेक्शनवर किंवा कुठल्या आजारांवर आम्ही नवीन व्हिडिओ बनवावं. पुन्हा भेटू एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ सकट. तोपर्यंत मी आपला होस्ट डॉक्टर स्वप्नील आपली आज्ञा घेतो. धन्यवाद.